आपले आपले बावळट किती आहे मराठ्यात वाटोळ करणारे एवढ्या घराण्यांसाठी. शाळा कोणाच्या घरी? यांच्या. तुम्ही ज्याला नेता म्हणतात ना मावश्या हो, मराठ्या हो, करतो का फी माफी एखादी बार? मग नेता तुमचं हाय कस काय? कारखान्यावर साखर उधार देतो का? फुकट त्याच्या तिथं मांजरी हागायच्या त्याचं साखरेवर कारखान्यात मांजरी हागायच्या, मांजरी खरे पावसाने भिजते दिलं का जमिनीला भरून साखर एखाद बार आपल्याला? नाही. अवघड आनंद आहे तुमचंच. शाळा त्याची, कॉलेज त्याची, गुराळ त्याचे, गुळ पावडर त्याच, परत ते दारू काढायचं त्याने चांगल्या मागून कारखान्याच्या आहे का नाही, मागून चिट केल्या ना त्याच. हा मळी घेतो ते आपल्या मळी फुकट देतो का मळी? काय खाली काय बघ कारखान्यावर मळी फुकट देतो का आपल्याला मळी? करा मतदान मग. राखेल डीलर कोणी? नेत्याचं पोरग. देशी दारूचे दुकान कोणाचे? नेत्याच्या पोराचे. बिअर बार जाना प्यायला. महाशहरांना दानके ना उद्यापासून दारू प्यायला गेली होऊन काय होते जाऊन दे महाराष्ट्रात बाहेर गाण दारू प्यायला मोठं त्यांना करता. परत म्हणतात गरीब गरीब होत चालले, श्रीमंत श्रीमंत होत चालले. करा मतदान त्यांना. कशाला गरीब होईल देऊ? तुम्ही ऐका, आपल्या जातीला चांगलं शिकणारं कोणी नाही, आपल्या जातीला चांगलं शिकणारं कोणी नाही. फुकट मराठ्यांचे किती विरोधक आहेत, बरं झालं आंदोलनामुळे झाले. हरामखोरा हो, मला कोण म्हणतं का जातीवादी मी? त्या हरामखोराला म्हणा मराठ्याच्या विरोधात कोण कोण येतं, सच्चे मराठे कोण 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 येतं, आत्ता उघडे पडले ह्या आंदोलनामुळं. मराठ्याच्या ताटात जेवून, मराठ्याचं अन्न खाऊन, मराठ्याच्या त्याला भाजीपाला नेऊन, मरा मराठ्यांच्या तिथल्या कडब्याच्या, ज्वारीच्या, बाजरीच्या पेंढ्या नेल्या, गव्हाच्या पेंढ्या नेल्या, घागर चोरून पाण्याची तशीच नेली गेलीच, गमिले चोरून नी, खोरे चोरून नी, शेंगा उपटून न्यायला ह्योच शेंगा आमच्याच खातो, बाबळी तोडायला आमच्या तिथे शेळ्या ते शेळ्या त्याच्या चाराला तो आमच्या वावरात, बाबळी चाळी तो आमच्या. आणि आरक्षणाला विरोध कोण करतो? तो हा हाणार येते थोबड एक एक खेळी एकामेका हाणा यांना.
तुमचे थोबड तुम्हाला हाणायला लावायला पाहिजे एक दिवस.
हम्म.
द्या ना कळ असलं की दीदी बायको जर म्हणली का नको एकच घेऊन द्या, दी दोन दोन दी काय दे दोन.
हम्म. नाही. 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 उपोषण कधी सोडलं?
एखादा माणूस जर म्हणला तांबे भरून ती एखादी घरातल्या का द्या ना पण दोन तांबे, तुला काय करायचंय काय हल्ली ते दोन तांबे.
नाही, नाही. नाही. उपोषण कधी सोडलं?
दूध वाटायला फुकट, रानात काही असं फुकट, ज्वारी न्याजा, बाजरी न्याजा, मूग न्याजा, शेंगा तोडायला आपल्या आधी जाऊन बसते. परत तोडायला ते एक जण वाट आणि ते पंधरा जणांना हात मोडीन, पाया मोडीन, टंगड मोडीन, पोरग मोडीन, पोरगी मोडी. ते ते घरी राहिले आमचे, ते बाजाराला गेले त्या त्यांचा एक वाट आल्या बाजाराला का हाले का घेणार आहे. खाल्लं ना रे, खाल्लं नवबर. आज ते दंड थोपटे देत ना, काय कमी केलं आवतन बैल त्या बापाचे ते चालले घेऊन. रोज नाही, फीज नाही, काही नाही, फुकट. तुम्हाला सांगतो धोका नका करू तुमच्या लेकराशी. आता तरी मराठी शाने वा, धोका नका. ह्या आंदोलनामुळे आपलं कोण आहे कोण नाही उघडं पडले. आणि काही जण म्हणते लय जातीवाद वाढला त्यांच्यामुळे. तो आंदोलन संपत्ती तो जातीवादच करतो, दातच होत नाही त्या तोंडात. आज का मी आल्यापासून आहे का, मी आल्यापासून हा मी आल्यापासून जातीवादी, आधीच्या काळापासून नाही, आधी नव्हता, घ्यायचा नाही. ही एक माझा चौथा मोलाचा सल्ला पहिला दिलेला आहे तुमच्या लेकराशी. तुम्ही धोका करू नका, तुमच्या पोरीशी तुम्ही धोका करू नका. आरक्षण देऊन तिला मोठं करा, नेत्याला आणि त्याच्या पोराला आता मोठं करून तुमच्या लेकीचं वाटोळं करू नका. आणि दुसरा सल्ला, एकाही नेत्याच्या पक्षाच्या सभेला जायचं नाही, प्रचाराला जायचं मराठ्यांनी नाही, अजिबात जायचं नाही. खुशाल घरी झोपून राहायचं. नाही काम दिलं तर नाही दिलं, गरज नाही. नाही लाडकी बहीण दिली नाही दिली, आपला दाजी जाऊन आणि मुंबई. आपण सावध राहा. आपल्या प्रचाराला कोणी कुठं जायचं नाही. आणि जर राजकीय नेत्यांनी दबाव आणला तर एकजुटीनं एकमेकाला गरीब मराठी साथ द्या. आणि त्याच्यापेक्षा जर जास्त आला तर जरी त्याच्या संगे हिंडले तर मागं जसं केलं मराठीने लोकसभेला, नुसती व्यासपीठावर गर्दी आणि मतदानाला कोणीच नाही, तसं लयच दबाव आणला एखाद्या नेत्याने तर फिरू नका.
कलेक्टर साहेबांकडे ते तेही देतील, आमच्या वकील बांधवांकडे सगळ्याकडे देतील. उपोषण ते करण्यात मजा नाही असं मला वाटतं. मला वाटतं आपण हे उपोषण स्थगित केलं तर बरं राहील. हे जे प्रेम हे जे प्रेम हे ना विकत मिळू शकत नाही. हे प्रेम विकत गाड्याला हे प्रेम मिळू शकत नाही. मग स्थगित शब्द वापरला तर सगळ्याच्या चेहऱ्यावर मला कसा आनंद झाला.
लढेंगे जीतेंगे, एक मराठा, लढेंगे जीतेंगे. एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
आपण एक एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. महाराष्ट्रातून मला आता असं मिळालं ऐकायला की खूप गाड्या निघाल्या.